शिंदेंची शिवसेना मुंबईतल्या सर्व विजयी नगरसेवकांना वांद्रेतल्या ताज लँड्स एंड हॉटेलमध्ये ठेवणार. खबरदारी म्हणून पुढील 3 दिवस नगरसेवक हॉटेल मुक्कामी. मुंबईत अडीच अडीच वर्ष महापौर पद द्यावं, शिंदेंच्या शिवसेनेचे नगरसेवक आणि नेत्यांनी व्यक्त केली इच्छा. बाळासाहेब ठाकरे यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शिवसेनेचा महापौर बसवावा अशी कार्यकर्त्यांची इच्छा. वेळ पडल्यास ठाण्यात विरोधी बाकावर बसू, भाजप आमदार संजय केळकरांचं सूचक विधान. योग्य सन्मान न मिळाल्यास वेगळा विचार करू, केळकरांचा इशारा. उद्धव ठाकरेंची दुपारी 4 वाजता शिवसेना भवनात पत्रकार परिषद. मुंबईसह राज्यातील महापालिका निवडणुकीच्या निकालावर साधणार संवाद. मुंबई महापालिकेतील विजयी उमेदवारांनी घेतली ठाकरे बंधूंची भेट. शिवतीर्थावर मनसेच्या नगरसेवकांचं राज ठाकरेंकडून अभिनंदन. मातोश्रीवरही विजयी नगरसेवक भेटीला. महाविजयानंतर आज भाजपाचा पुन्हा विजयोत्सव. दादरमधील भाजपा पक्ष कार्यालयात जल्लोष होणार. मुख्यमंत्री फडणवीस विजयी नगरसेवकांशी संवाद साधणार. खचून जाणाऱ्यातले आपण नाही, महापालिकेच्या निकालानंतर राज ठाकरेंची पोस्ट. आपले नगरसेवक सत्ताधाऱ्यांना पुरून उरतील, मराठी माणसाच्या पाठीशी ठाम उभं राहायचंय, राज ठाकरेंचं कार्यकर्त्यांना आवाहन. एकनाथ शिंदे जयचंद झाले नसते तर मराठी द्वेष्ट्या भाजपाचा मुंबईत महापौर बसला नसता, खासदार संजय राऊतांची टीका. बाळाजी पंतचे नातू शिंदेंना मराठी माणूस माफ करणार नाही, राऊतांचा घणाघात. भाजप एकनाथ शिंदेंनी मुंबईवर अदानीचा झेंडा फडकवला, मात्र मुंबई अदानीच्या घशात जाऊ देणार नाही, राऊतांचा हल्लाबोल. आमचे नगरसेवक भाजपाच्या तोंडाला फेस आणणार, राऊतांचा इशारा. बारामतीत उपमुख्यमंत्री अजित पवार आणि शरद पवारांची भेट. महापालिका निवडणुकीतल्या मोठ्या पराभवानंतर पहिलीच भेट. अजित पवार, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्यात बैठक. महापालिकेतील पराभवानंतरही दोन्ही राष्ट्रवादी आगामी निवडणुकीसाठी पुन्हा एकत्र. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार, शशिकांत शिंदे यांची माहिती. महापालिकेच्या निकालानंतर राज्य मंत्रिमंडळाची पहिली बैठक. मुख्यमंत्री फडणवीस उपस्थित, मात्र एकनाथ शिंदे आणि अजित पवार अनुपस्थित. शिंदे ठाण्यात असतानाही अनुपस्थित राहिल्यानं चर्चांना उधाण. मुंबईचा महापौर जानेवारी अखेरीस निवडला जाण्याची शक्यता. पुढील आठवड्यात नगरविकास खातं महापौर पदाची सोडत काढणार असल्याची माहिती. सोडतीनंतर 10 दिवसांनी महापौर निवडीची शक्यता.
महाराष्ट्रातील महापालिका निवडणुकीच्या निकालावरून राहुल गांधींचा आयोगावर मतचोरीचा आरोप. मतचोरी हे देशविरोधी कृत्य, लोकांचा लोकशाहीवरील विश्वास पूर्णपणे ढासळला, राहुल गांधींची टीका. महाराष्ट्राचा एकमेव धुरंधर आपले देवेंद्र, भाजपाने पोस्टरबाजीतून ठाकरेंच्या शिवसेनेला डिवचलं. मुंबई महापालिकेतल्या यशानंतर भाजपची मातोश्री परिसरात पोस्टरबाजी. महापालिकेच्या निकालानंतर पुण्यातल्या थेरगावमध्ये एकाने कार पेटवली. शिंदे सेनेच्या पराभूत उमेदवाराच्या नातेवाईकाची कार पेटवली. भाजपा कार्यकर्त्यानं गाडी पेटवल्याचा आरोप. घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. धुळ्यात भाजपाच्या विजयी नगरसेवकाच्या घरावर हल्ला. प्रतीप करपे यांच्या घरावर आणि कार्यालयावर हल्ला. भाजपच्या मंडळ अध्यक्षानेच हल्ला केल्याचा आरोप. संभाजीनगरात भाजपाच्या पराभूत उमेदवाराच्या घरावर दगडफेक. भाजपाचे बंटी चावरिया यांच्या घरावर लाठ्या काठ्यांसह तुफान दगडफेक. शिंदे सेनेच्या पराभूत उमेदवाराने हल्ला केल्याचा आरोप. 14 जणांवर गुन्हा. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षाची 20 जानेवारीला घोषणा. नितीन नबीन यांची बिनविरोध निवड होण्याची दाट शक्यता. राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी 19 जानेवारीपासून निवडणूक प्रक्रिया. भारतातील पहिली वंदे भारत स्लीपर ट्रेन रुळावर. हावडा गुवाहाटी दरम्यान धावणार स्लीपर वंदे भारत. पंतप्रधान मोदींनी दाखवला हिरवा झेंडा.